श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, थकलेल्या मनाचा शेवटचा आधार म्हणजे देव, जो दिसत नाही आणि भेटतही नाही, पण मनापासून श्रद्धेने आणि ताकदीने हाक मारा, धावून आल्याशिवाय राहत नाही. श्री स्वामी समर्थ. आज आपण जीवन संचित या चॅनलमध्ये बघणार आहोत नाम हे परमात्मा स्वरूप आहे, म्हणजे नाम हेच परमात्मा आहे. ना नामातूनच आपल्याला परमात्म्याची प्राप्ती होते. आपण जेवढे नामस्मरण करू तेवढेच परमात्म्याच्या अधिक जवळ पोचू. श्री स्वामी समर्थ. नाम म्हणजे भगवंताचे नाव. साधन या दृष्टीने देवाच्या निरनिराळ्या नावात फरक नाही. नाम हा जीव आणि शिव यांच्यामधला दुवा आहे. नाम हे साधनही आहे आणि साध्यही आहे. नाम सगुण आहे, निर्गुणही आहे. नामाचा आरंभ सद्गुणात आणि शेवट निर्गुणात आहे. आरंभ सगुणात आहे असे म्हणण्याचे कारण की भगवंत मुळात जो निर्गुण निराकार आहे तो जेव्हा सगुणात आला तेव्हाच त्याला नामरूप लागले आणि सगुण रूप नाहीसे झाले तरी नाम शिल्लकच राहिले, म्हणून ते निर्गुणही आहे. तेव्हा सगुण आणि निर्गुण भक्तीला आधार नामाचाच आहे. नाम हा सत्संगाचा पाया आहे आणि कळसही आहे. नाम म्हणजे आपली वृत्ती आणि भगवंत यांना जोडणारी साखळीच होय. लग्न झाल्यावर स्त्री जशी नवऱ्याशी एकरूप होऊन जाते त्याप्रमाणे वृत्तीचे नामाशी लग्न होऊन ती नामरूप होऊन जाते. नाम हे अत्यंत सूक्ष्म आहे आणि वृत्तीसुद्धा सूक्ष्म आहे. नाम घेतल्याने वृत्ती सुधारेल, वृत्ती सुधारली की चित्त शांत होईल, चित्त शांत झाले की आपोआप निष्ठा उत्पन्न होईल. सगळ्यांचा भावार्थ एकच म्हणजे नाम घेणे. अन्नाला कितीही चव असते, पण त्यात आपणच आपली गोडी आवड घालून नंतर ते खातो ना. पण नामाला स्वतःची अशी चव नाही, त्यात आपणच आपली गोडी आणि आवड घालून ते घेतले पाहिजे. आपण जितकी जास्त गोडी त्यात घालू तितकेच अधिक नाम गोड वाटेल. पंढरपूरला जायला पुष्कळ रस्ते आहे, परंतु सर्वांनाच शेवटी वारीतूनच जाऊन दर्शन घ्यावे लागते. त्याचप्रमाणे इतर साधने जरी केली तरी नामसाधन केल्यावर आत्मस्वरूपाची प्राप्ती होते. आपण नाम घ्यावे, ते आपणच आपल्या कानांनी ऐकावे आणि ते घेता घेता शेवटी स्वतःला विसरून जावे. हाच नामसाधनेतला अत्यंत आनंदाचा मार्ग आहे. जसे आपले आपलेपण आपल्या नावात आहे तसे देवाचे देवपण त्याच्या नावात आहे. आपण आज जे नाम घेतो तेच नाम शेवटपर्यंत कायम राहते, परंतु देहबुद्धी जशी जशी कमी होत जाईल तसे तसे नाम अधिकाधिक व्यापक होत जाते. शेवटी नाम हे परमात्मा स्वरूपच आहे असा अनुभव येतो.
पाणी हे जसे शरीराचे जीवन आहे तसे नाम हे मनाचे जीवन बनले पाहिजे. नाम इतके खोल गेले पाहिजे की प्राणाबरोबर ते बाहेर पडावे. अंतकाळी अगदी शेवटी न सुटणारी वस्तू म्हणजे भगवंताचे नाम. नामातच शेवटचा श्वास गेला पाहिजे. नामावरच सर्व काही अवलंबून आहे. जेवढे आपण भगवंताचे नामस्मरण करू तेवढेच आपण परमात्मा स्वरूपाला प्राप्त होऊ. परमात्मा स्वरूप आपल्या जवळ राहील, परमात्मा आपल्या जवळ राहील. त्याच्या अखंड नामचिंतनातूनच आपण इहलोकी परलोकी तरून जाऊ. श्री स्वामी समर्थ. असेच व्हिडिओ ऐकण्यासाठी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.